गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात व्याजासह मुद्दलाची रक्कम देऊनही पुन्हा पैशासाठी तगादा लावत आणि जीवे मारण्यासह खोट्या केसेस दाखल करून रस्त्यावर आणण्याची धमकी दिल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसात दोन खाजगी सावकार महिलांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुनीता नेमिनाथ हबिरे आणि ज्योत्स्ना विनोद पाटील, दोघी राहणार तीन बत्ती चार रस्ता, अशी दोघींची नावं आहेत. या प्रकरणी उपनिबंधक सहकारी संस्था हातकणंगलेचे मुख्य लिपिक फिरोज दस्तगीर जमादार, वय त्रेपन्न, राहणार कोल्हापूर यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, शिरोळ तालुक्यातील दानोळी येथील संजय कुमार रायगोंडा सांगले यांनी मुलीच्या लग्नकार्यासाठी सुनीता भबिरे व ज्योत्स्ना पाटील यांच्याकडून दोन लाख तीस हजार रुपये चार टक्के व्याजाने घेतले होते. त्यापोटी सांगले यांनी वेळोवेळी व्याज व मुद्दलापोटी तीन लाख रुपये त्यांच्या बँक खात्यावर पाठवले होते. त्यानंतरही साडेतीन लाख रुपये बाकी असल्याच्या कारणावरून भबिरे व पाटील या दोघीजणी सांगले यांच्याकडे तगादा लावत होत्या. त्या त्रासाला कंटाळून सांगले यांनी परत सगळे व्याज दिलं. त्यानंतरही दोघींचा तगादा सुरूच होता. तसेच सहा महिन्यांपासून तुला जिवंत सोडत नाही, खोट्या केसेस दाखल करून तुझं आयुष्य उद्ध्वस्त करतो, तुला रस्त्यावर आणतो अशा धमक्या देत आहेत. या त्रासाला कंटाळून सांगले यांनी सहाय्यक निबंधक सहकारी संस्थेत शिरोळ यांच्याकडे तक्रार दिली होती. त्याची दखल घेत सहाय्यक निबंधक सहकारी संस्था शिरोळ यांनी भबिरे व पाटील यांची चौकशी करत त्या खाजगी सावकारी करत असल्याबाबत अहवाल जिल्हा उपनिबंधकांकडे पाठवला. त्यानुसार जिल्हा उपनिबंधकांना भबिरे व पाटील यांच्या घरझडतीसाठी पथकाची नियुक्ती करून तसे आदेश पारित केले. त्यानुसार पथकाने भबिरे व पाटील यांच्या घराची झडती घेतली असता पथकाला विविध व्यक्तींचे वेगवेगळ्या बँकांचे स्वाक्षरी असलेले आठ चेक, लाल रंगाची तसेच आणखी एक नोंदवही असे साहित्य ताब्यात घेण्यात आलं. या संदर्भात दोघींकडे चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची व असमाधानकारक उत्तरं दिली. त्यामुळे या दोघींच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात खाजगी सावकारी प्रकरणी महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम दोन हजार चौदाचे कलम एकोणचाळीस व पंचेचाळीस नुसार फिर्याद देण्यात आली आहे.